रामकृष्ण हरी. आजच्या बोधकथेचं नाव आहे दोघा भावातील खटला. एकदा एका गावात दोघा भावात जमिनीवरून तंटा झाला व मामला कोर्टात पोहोचला. त्यात एक भाऊ लखपती होता तर दुसरा गरीब होता. त्या दोघांना प्रत्येकी 10 लाख रुपये वाटणीमध्ये आले होते. न्यायाधीशांनी एका भावाला विचारले, तुझ्या भावाने 7 वर्षात 10 लाख रुपये कसे काय खर्च केले? श्रीमंत भाऊ म्हणाला, माझा भाऊ प्रत्येक काम नोकराकडून करून घेत असे. कोणतेही काम त्याने केले नाही. नोकरही मनमानी करू लागला. 1 रुपया खर्च येत असेल तर 100 रुपये आल्याचे दाखवत असत. तो अण्णाला महाग झाला. न्यायाधीशाने विचारले, तुझी श्रीमंती कशी काय टिकून राहिली? तो म्हणाला, माझ्या वाडवडिलांनी देणगी दिली म्हणजे मी परिश्रम करूच नये की काय? संपत्ती मिळाल्यावरही मी परिश्रम करण्याचे सोडले नाही. मी नोकरावर कधीच अवलंबून राहिलो नाही. प्रत्येक कामात माझा सहभाग असल्याने नोकराची बोलण्याची हिंमत होत नव्हती. आता जेव्हा याच्याकडे फुटकी कवडी उरली नाही म्हणून याने माझ्यावर दावा ठोकला आहे. याला परिश्रम करायला नको आहेत. याने स्वतःची संपत्ती तर आळसानं घालवली, आता माझ्या संपत्तीवर याचा डोळा आहे. यावर न्यायाधीश महोदयाने इतर साक्षी पुरावे तपासले व श्रीमंत भाऊच खरे असल्याचे निर्वाळा दिला. तात्पर्य काय तर मिळालेले धन हे टिकून ठेवले पाहिजे. रामकृष्ण हरी.